आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची अपडेट. चेंबूर ते वडाळ्याच्या भक्ती पार्क दरम्यान तब्बल 2 तास monorail बंद होती. सध्या अग्निशमन दलाच्या जवानांकडून रेस्क्यू ऑपरेशन त्या ठिकाणी सुरू आहे आणि या monorail मध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी असल्यानं ही monorail बंद पडली अशी माहिती समोर येते आहे. MMRDA PRO Swati Lokhande यांनी ही माहिती दिलेली आहे. लोकल प्रवाशांचा भार आता monorail वर पडला आणि त्यामुळे हा प्रकार घडलेला आहे. 4 महत्त्वाचे दृश्य, काचा फोडलेल्या होत्या प्रवाशांनी आणि बाहेर पडण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला गेलेला होता. त्या दरम्यानची दृश्य आहे. रेस्क्यू ऑपरेशनसाठी क्रेनची मदत ही सध्या घेतली जाते आहे. क्रेनच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी राबवलं जात आहे. प्रवाशांना सुखरूप नेमकं कशा प्रकारे बाहेर काढलं जात आहे तीही दृश्य आपण बघू शकतोय. रेस्क्यू ऑपरेशन त्या ठिकाणी सुरू आहे, शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे, त्याचीही सुद्धा आपण ही दृश्य बघू शकतोय. जास्त प्रवासी भरले आणि त्यामुळे ही जी monorail होती ती बंद पडली. सध्याची लाईव्ह दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे बचाव कार्य सुरू आहे, रेस्क्यू ऑपरेशन केलं जात आहे. प्रवासी एक एक करून खाली उतरतायत. ही सध्याची ताजी लाईव्ह दृश्य आपण pudhari Newsवर बघतोय. 2 तास झाले आहेत हे जे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे आणि 2 तासांनी प्रवाशांना अजूनही बाहेर काढण्याचे प्रयत्न केले जात आहेत, बाहेर काढलं जात आहे. हे प्रवासी सुद्धा आपल्याला दिसतात जे आतमध्ये अडकलेले होते. अनेकांनी काचा फोडल्या बाहेर येण्यासाठी आणि त्यामधूनच जे अग्निशमन दलाचे जवान आहेत ते आतमध्ये पोहोचले आणि त्यांच्याकडून प्रत्येक आता प्रवाशाला बाहेर काढलं जात आहे. ही सध्याची लाईव्ह दृश्य आहेत. पाऊस सुद्धा पडतोय आणि या पावसामध्येच अग्निशमन दलाकडून हे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी केले जात आहेत. 2 तास झालेले आहेत हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होऊन आणि सध्या ही रेस्क्यू ऑपरेशन संदर्भातली लाईव्ह दृश्य तुम्ही pudhari Newsवर बघू शकताय. आपण बघितलं संपूर्ण खरं तर मुंबईला पावसानं झोडपून काढलेला आहे. मुसळधार पावसामुळे लोकल सेवा ही सकाळी 11 वाजल्यापासून ठप्प होती. तर महत्वाची अपडेट, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या घटनेच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. जास्त क्षमतेपेक्षा प्रवासी भरले आणि त्यामुळे ही जी monorail आहे ती बंद पडली अशी माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिलेली आहे. सध्या नेमकी त्यांनी काय एक्सपोज केलेली आहे ते आपण बघूयात. काही तांत्रिक कारणांना चेंबूर आणि भक्ती पार्क दरम्यान एक monorail अडकून पडलेली आहे. MMRDA अग्निशमन दल, महापालिका यंत्रणा पोहोचलेल्या आहेत. सर्व प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येत आहे आणि त्यामुळे कुणीही काळजी करू नये, घाबरून जाऊ नये. सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात येईल. सर्वांनी संयम ठेवावा ही माझी सर्वांना विनंती आहे. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात चौकशीचे आदेश दिलेले आहे. मी MMRDA आयुक्त, महापालिका आयुक्त, पोलीस आणि सर्व यंत्रणांशी संपर्कात आहे असंही त्यांनी आपल्या एक्सपोस्टद्वारे म्हटलेलं आहे. हा सगळा प्रकार नेमका का घडला याचीही चौकशी करण्यात येईल असेही आदेश त्यांच्याकडून देण्यात आले. ही सध्याची आपण लाईव्ह दृश्य बघतोय कशा प्रकारे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. अजूनही रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. जास्त संख्येनं प्रवासी खरं तर या monorail मध्ये भरलेले होते, त्यामुळे त्यांना बाहेर काढण्यात थोडासा वेळ लागू शकतो. एक एक प्रवासाला बाहेर काढला जात आहे. क्रेन या ठिकाणी आणण्यात आलेली आहेत आणि ही रेस्क्यू ऑपरेशनची थेट लाईव्ह दृश्य आपण बघतोय.
पहले भी मैं 2-3 बार ट्रैवल कर चुका हूँ इसमें monorail में। आज कुछ ज़्यादा ही टिल्ट है, इसके लेके अंदर थोड़ा से लोग डरे थे कि आगे क्या होगा नहीं होगा, और इमरजेंसी का भी रिस्पॉन्स टाइम से नहीं आ रहा था, क्या हो रहा है कुछ नहीं बोल रहे ना, अंदर कुछ अनाउंस हुआ, अंदर कुछ भी अनाउंस नहीं हुआ।
3 तास, 3 तास आहे, 3 तासाच्या वरच पकडा, पण कमी नाही. माझ्या एवढे घुसमटलो असं मला का चालता येत नाही. माझं असं 61 वय आहे. हो, पण एवढी गर्दी झाली विचारून आम्ही काय मध्ये आतमध्ये घेत होते त्यावेळी ट्रेनमध्ये, त्यावेळी आम्ही काय सांगत होतो, तुम्ही यांना घेऊ नका, घेऊ नका, बस झाली, तरी पण ते सिक्युरिटी आतमध्ये सोडत होते. म्हणून आम्ही किती वेळा ओरडलो, घेऊ नकाच आतमध्ये कोणाला पण, तरी पण घेत होते ते.